कुत्रा मनुष्याला चावला तर ती बातमी नसते, पण माणूस कुत्र्याला चावला ती बातमी असते. त्यामुळे ती माझं मॉडेलिंग जे होतं ते माणसाने कुत्र्याला चावण्याचं होतं म्हणून ती बातमी झाली होती. म्हणजे तुम्ही आहात आर जे, मला येत नाही फारसे,
नाही नाही.
बाहेर लावले आरसे. अरे तुम्ही काय कविता कराल? पण आणि किंवा परंतु अशा अर्थपूर्ण शब्दांचा निरर्थक शाब्दिक गुंता म्हणजे कविता नव्हे.
नाही, अर्थातच मराठीत बोलणार आहे. अ, सर, अ, सगळ्या रेडिओच्या हिरोमध्ये महाराष्ट्राचे खरे हिरो तुम्ही बसलेला आहात. सगळ्या
One round of applause. Yes, absolutely.
नाही, ते म्हणण्याचं विशिष्ट कारण आहे. गेल्या सहा महिन्यात एक लाख सोळा हजार कोटीची इन्व्हेस्टमेंट त्यांनी आणली आहे आणि महाराष्ट्राला एका वेगळ्या समृद्धीच्या पथावरती नेलंय, त्यामुळे ते आमचे खरे हिरो आहेत.
Whoa!
अ, सर, तुमच्या या हिरोगिरीची सुरुवात कॉलेजमध्ये तुम्ही असताना मॉडेल म्हणून झाली आणि आम्ही असे ऐकलंय की मॉडेलिंग सोबत तुम्हाला लिहिण्याचाही छंद आहे, तुम्ही गीतकार किंवा कवी सुद्धा आहात. तर पहिले काय लिहिलं होतं ते या निमित्ताने आठवतंय का?
<laughs> पहिल्यांदा तर सांगतो की मॉडेलिंग हा ॲक्सिडेंट होता. माझ्या मित्राने माझ्यासोबत केलेला प्रँक होता, पण तो चालला त्यावेळी आणि मी सुदैवाने वाचलो. पण त्याच्यानंतर मी कधीच हिंमत केली नाही. आणि मी नेहमी सांगतो की ते जे मॉडेलिंग केलं होतं ते त्यावेळेस थोडंसं गाजलं. गाजण्याचं कारण असं होतं की जर कुत्रा मनुष्याला चावला तर ती बातमी नसते, पण माणूस कुत्र्याला चावला ती बातमी असते. त्यामुळे ती माझं मॉडेलिंग जे होतं ते माणसाने कुत्र्याला चावण्याचं होतं म्हणून ती बातमी झाली होती. आणि मला लिहिण्याचा पहिलेपासनं शौक होता. कॉलेजमध्ये कविता लिहायचो, कवी संमेलनात वगैरे जायचो. अगदी लहान असताना काही कविता वगैरे लिहिल्या होत्या. माझं म्हणजे एक आहे की लिहिल्यानंतर कधी ते साठवून ठेवलं नाही. जेव्हा वाटलं तेव्हा लिहायचं आणि स्वतःच वाचायचं. पब्लिकली कधी फारसं लिहिण्याचं काम केलं नाही. हा, हे नक्कीच आहे की आता नुकतेच दोन गाणे, कारण रामजन्मभूमीचं ज्यावेळेस हे चाललं होतं त्यावेळेस एक रामावर गाणं लिहिलेलं आहे, एक मी शंकरावर गाणं लिहिलं आहे आणि शंकर महादेवनांनी ते गायलेलं आहे.
हो. हो.
बाकी एक तुम्हाला सांगतो की एक गाणं मी अजून लिहिलेलं आहे, जे गाणं तुम्ही शोधलं तर तुम्हाला सापडेल, मी सांगणार नाही.
<laughs> पण सर, या निमित्ताने कुठल्याही तुम्ही लिहिलेल्या कवितेच्या गाण्याच्या कुठल्याही चार ओळी, कारण आम्ही जेव्हा तुमची विधानसभेमध्ये धडाकेबाज भाषण ऐकतो तेव्हा तुमची ती शेरोशायरी पण आम्हाला सगळ्यांना खूप भुरळ घालते. या निमित्ताने कुठल्याही चार ओळी ज्या आम्हाला आता खरंच ऐकायला आवडतील.
<clears throat> मी खरं म्हणजे तुम्हाला सांगू का, तसा मी रामदास आठवले घराण्याचा कवी आहे.
<laughs> आम्हाला शीघ्र कविताही चालेल, हरकत नाही.
म्हणजे तुम्ही आहात आरजे, मला येत नाही फारसी,
नाही नाही.
बाहेर लावले आरसे. एक एक कविता लिहिली होती, मला आठवली तर म्हणतो ती. तुम्ही म्हणता माझ्या कवितेला अर्थ नसतो, तुम्ही म्हणता माझ्या कवितेला अर्थ नसतो, नसे ना का अर्थ, अनर्थ तर असतो.
वा वा वा, super
वा वा, क्या बात है, क्या बात है, वा वा.
अरे तुम्ही काय कविता कराल, पण आणि किंवा परंतु अशा अर्थपूर्ण शब्दांचा निरर्थक शाब्दिक गुंता म्हणजे कविता नव्हे.
हम्म, हम्म, हम्म.
पण आणि किंवा परंतु अशा निरर्थ अर्थपूर्ण शब्दांचा निरर्थक शाब्दिक गुंता म्हणजे कविता नव्हे. कविता म्हणजे जी मनाला छेदून गेली पाहिजे, हृदयाला भेदून गेली पाहिजे आणि डोक्याच्या वरून गेली पाहिजे.
क्या बात है, क्या बात है, वा वा वा.
super sir, thank you. Okay, आणि आता नंतर we have R J Sapna from Ishq F M.
Hello everybody, सबसे पहले बहुत बहुत अ, शुक्रिया, इतना खूबसूरत ये प्रोग्राम आयोजित किया महाराष्ट्र गवर्नमेंट ने.
Ji.
रेडियो हो, म्यूज़िक हो, ये बहुत खूबसूरत इमोशन है सर, और इस इमोशन के बगैर मुझे नहीं लगता हमारी ज़िंदगी आगे चल सकती है. और इसीलिए आज इतना इमोशनल मोमेंट भी हमें आज रेडियो और म्यूज़िक के ज़रिए यहाँ पर मिला है. Very big opportunity sir to be here with you and sharing this emotion. Sir, हम जब पॉलिटिशियंस को देखते हैं ना तो लगता है बहुत खड़ूस हैं ये, मतलब ये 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 शायद म्यूजिक नहीं सुनते होंगे, पता नहीं क्यों ऐसा लगता है ना. सर, आपकी लाइफ में पॉलिटिक्स में म्यूजिक ने आपको किस तरह से हेल्प किया in politics, to be very very precise sir?
<clears throat> देखिए, पहली बात तो ये है कि म्यूज़िक जो है वो हमारी संवेदनाओं को जीवित रखता है. तो जैसा आपने कहा कि हम लोग बाहर से खड़ूस दिखते हैं लेकिन अंदर से बहुत अच्छे लोग हैं, और इसका बहुत बड़ा श्रेय ये म्यूज़िक को जाता है. और देखिए, आजकल तो ऐसा है कि आप देखेंगे तो हम जितने पॉलिटिशियन हैं दिन भर में दस रील बनाते हैं और हर रील में एक गाना होता है.
That was something.
So the music is helping us promoting ourselves. रोज दस गाने हम प्रमोट करते हैं और दस गाने हमको प्रमोट कर रहे हैं.
Yeah, thank you.
Thank you sir.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetSupp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या.
नो प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणे त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetSupp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.